नमस्कार, Swami Samarth Anubhuti आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला स्वामी भक्तो, तुम्हाला माहिती आहे की देवासमोर रडल्याने आपल्या मनातील खूप काही भाव, खूप काही गोष्टी आपल्या पूर्ण होतात. तर तुम्हाला माहिती का काय काय घडतं बरं? तर हा स्वामी संदेश आज तुमच्यासाठी आहे. या स्वामी संदेशातून नक्कीच काय घ्यायचं ते हे तुम्ही ठरवा. तर चला मग पाहूया आज आजच्या स्वामी संदेशाला. फारच कमी लोकांना हा अनुभव आलेला असतो की देवासमोर रडल्याने नेमकं काय होतं. हा अनुभव म्हणजे देवाच्या पुढे गेल्यानंतर त्यांचे डोळे पाणावतात आणि अचानक हुंदके सुरू होतात आणि काही लोक तर जोरजोराने रडायला सुरुवात करतात. अरे, अशी परिस्थिती तेव्हाच येते जेव्हा आपल्याला समजतं की संपूर्ण जग मोह माया आहे. ज्यावेळी आपल्या जवळची व्यक्ती आणि ना रक्ताची नाती आपल्यासोबत असं काही वागतात जणू काही आपण खूप मोठा गुन्हा केलेला आहे आणि त्याची शिक्षा ते आपल्याला देत आहेत. आपण ज्या व्यक्तीवर जीव ओवाळून टाकतो आणि तीच माणसं ज्यावेळी आपल्यासोबत संबंध तोडतात तेव्हा आपल्या लक्षात येतं की ज्यांच्यासाठी आपण आपलं जीवन खर्च करत आहोत ते आपले नाहीत आणि ते लोक कधीच आपले नव्हते. आपला फक्त तो एकच आहे आणि तो म्हणजे परमेश्वर. मोह मायेच्या जाळ्यामध्ये आपण अडकलो गेलो आणि आपण आपल्याच माऊलीला, आईला विसरलो, तिच्यापासून लांब गेलो. जेव्हा एखादी व्यक्ती देवाच्या समोर रडते तेव्हा ती व्यक्ती म्हणते की हे देवा, तुझ्यापासून, हे देवा, तुझ्याशिवाय मला कोणीच नाही. ज्या देवावर तुमची श्रद्धा आहे त्या देवासमोर तुम्ही ज्यावेळी नतमस्तक होऊन रडता तेव्हा तुमच्या तोंडातून बाहेर पडणारा प्रत्येक शब्द हा खरा असतो. यावेळी कोणत्याही प्रकारची फसवणुकीची भावना तुमच्या मनामध्ये नसते, कारण हे शब्द थेट हृदयातून बाहेर पडलेले असतात. ज्या व्यक्तीला या सगळ्याचा अनुभव येतो तोच व्यक्ती समोरच्या देवतेशी एकरूप होतो आणि त्या व्यक्तीला वाटतं की साक्षात देव आहे का, आणि देव पाहत असतो आपल्याकडे, आपल्याला आईच्या रूपाने पाहत असतो. त्या व्यक्तीला असं वाटतं की देव त्याला म्हणत आहे की बाळा, रडू नकोस, तू माझाच आहेस, तू जे काही भोगत आहेस ते सर्व काही सहन कर, ही सर्व काही मोहमाया आहे, हे तुला समजलं नाही. सर्व काही मोहमाया आहे आणि हे तुला समजलेलं नाही आहे. आपण आपलं दुःख म्हणजे ज्या ज्या लोकांना आपण सगळ्याची या सगळ्याची जाणीव होते ते लोक खरोखर खूप नशीबवान असतात, कारण हे लोक देवासोबत एकरूप झालेले असतात. आणि तुम्हाला माहिती का, तुम्हाला माहिती का, जेव्हा हे सगळं काही मोहमाया आहे हे जेव्हा समजतं, ही संपूर्ण दुनिया खोट्याची आहे हे तुला समजलं आहे, परंतु तू आता माझा आहेस, त्यामुळे आता तू अजिबात काळजी करू नकोस. त्यामुळे जर तुझ्या मनामध्ये काही वाईट विचार सुरू असतील तर तू फक्त वाईट विचार करणं बंद कर. मित्रांनो, ही जाणीव फारच कमी लोकांना होते आणि ज्या लोकांना या सगळ्याची जाणीव होते ते लोक खरोखर खूप नशीबवान असतात, कारण हे लोक देवासोबत एकरूप झालेले असतात. मित्रांनो, हा अनुभव जेव्हा एखाद्या व्यक्तीला येतो आणि ज्यावेळी तो व्यक्ती आपलं मागणं देवाकडे मागतो त्यावेळी त्या व्यक्तीची मागणी लगेच पूर्ण होते. तसेच जर तुम्ही दुःखात असाल तर देव तुमच्या नकळत तुम्हाला त्या दुःखातून हळुवारपणे बाहेर येण्याचा मार्ग दाखवतात. तुम्हाला माहिती का, तुम्ही जेव्हा देवासमोर बसलेले असता, तुम्ही देवासमोर बसून रडता तेव्हा तुमच्या हृदयातली प्र-, हृदयातला प्रत्येक येणारा शब्द हा खरा असतो आणि तो स्वामींपर्यंत पोहोचतोच. तर मोठं व्हायला ओळख नाही, माणसाची मनं जिंकावी लागतात. जगातील कुठल्याही तराजूत मोजता न येणारी एकमेव मोठी वस्तू म्हणजे माणुसकी. प्रामाणिकपणे राहून यश मिळत नाही असे म्हणतात, पण प्रामाणिक राहणे हेच खरे मोठे यश आहे. परमेश्वराकडून मनासारखं नाही मिळालं तर नाराज होऊ नका, कारण तो असं कधीच देणार नाही जे तुम्हाला चांगलं दिसत नाही. चांगलं दिसतं पण तो तेच देणार जे तुमच्यासाठी चांगलं असतं. एक दिवस मृत्यूदेवतेने आपल्या दूताला धर्तीवर पाठवले. एक स्त्री मरण पावली होती, तिचा आत्मा आणायचा होता. देवदूत आला, पण तिथली परिस्थिती पाहून तो गोंधळून गेला. त्याला तीन लहान मुली मृत झालेल्या त्यांच्या आईजवळ बसलेल्या दिसल्या. एक बाळ त्या मृत महिलेच्या स्व-, स्तनातील अ, स्वप्नात पाहून गेला. तुला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. माणसांची मनं न दुखवता ती जपायला शिका. देवपूजे देवपूजेतून मिळणारं अर्ध अर्ध पुण्य तुम्हाला तिथेच प्राप्त होईल. तन आणि मन एकाग्र झाल्याशिवाय एखाद्या गोष्टीमध्ये प्रभुत्व मिळता येत नाही. कितीही दुःख येवो, तुमच्या भावनांशी नेहमी प्रामाणिक राहा. कधी कधी आपल्या मनात नकारात्मक भावनाही येतात, त्या तशा येणं स्वाभाविक आहे. त्या व्यक्त करून मोकळे व्हा. मनात कुढत राहू नका.
जिव्हाळ्याचे ऋणानुबंध असल्याशिवाय कोणी कोणाच्या आयुष्यात येत नाही. संकटातून वाचल्याशिवाय जीवाची किंमत समजत नाही आणि जीव गुदमरल्याशिवाय श्वासाची किंमत समजत नाही. मालमत्तेचे वारस कितीही असू शकतात, परंतु कर्माचा वारस आपण स्वतःच आहोत. परिस्थिती झगडून पुढे आलेली माणसं नेहमी जपली पाहिजेत, कारण जीवनाचे तत्वज्ञान ही माणसं फक्त शिकलेली नसतात तर जगलेलीही असतात. कडकडून भूक लागली की चटणी भाकरी पुरेशी असते आणि भरल्या पोटी पंचपक्वानही नकोसं होतो. तेव्हा योग्य वेळी जे मिळतं तेच आपलं असतं. जो सत्याच्या मार्गावरून चालतो त्याला अडचणी खूप येतात, परंतु देव त्याची नावं बुडू देत नाही. प्रश्नांपासून नेहमीच पाळता येत नाही, कधी ना कधी ते पाळणाऱ्याला गाठतातच. पळवाटा मुक्कामाला पोहोचवत नाहीत, मुक्कामाला पोहोचवतात ते सरळ रस्तेच. मौन आणि रहस्य, मौन आणि हास्य या दोन्हीचा उपयोग करा. मौन आपलं रक्षा कवच आहे आणि हास्य स्वागताचे द्वार आहे. सूर्य पूर्वेकडे उगवला की सूर्योदय आणि पश्चिमेकडे गेला की सूर्यास्त. माणसांचे पण असेच असते. समोरचा माणूस तुमच्या मनाप्रमाणे वागला तर तो चांगला आणि मनाविरुद्ध वागला तर वाईट. जीवनात अडचणी कितीही असोत, चिंता केल्यावर त्या वाढतात, चिंता केल्यावर त्या वाढतात आणि शांत राहिल्यावर त्या कमी होतात आणि संयम राखल्यास त्या नक्कीच संपून जातात. जिथे सेवेला न्याय मिळतो, मनशांती मिळते आणि जीवनातील विविध प्रश्न, अडचणी, समस्या मुक्त जीवन जगण्यासाठी सेवा व मार्गदर्शन मिळते, अशी पवित्र वास्तू म्हणजे दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ केंद्र. तुम्हाला माहिती का, एखादी गोष्ट ऐकायला कठोर आहे पण सत्य असते. तुझा आनंद आणि तुझी वेदना याच्याशी कोणालाही काही देणं घेणं नसतं. जो तो आपापल्या स्वार्थानं बांधलेला असतो. सगळ्यात असूनही कशातच नाही अशी अवस्था प्राप्त करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न कर. जन्म जन्मांतरी तुझा खरा संबंध केवळ आमच्याशी जोडलेला आहे. तुला ते आठवत नाहीये, ही तुझ्या मानवी मेंदूची मर्यादा आहे. पण ज्या अर्थी तू सर्वार्थानं आम्हाला शरण आलेला आहेस त्या अर्थी तुझी सर्व चिंता आमची होत असते. माहूरच्या सावित्रीचं उदाहरण कधीही विस्मरणात जाऊ देऊ नकोस. हे ऐकताच सबाह्य अभ्यंतरी असलेल्या त्यांना मी माझं सर्वस्व अर्पण केलं आहे. श्री स्वामी समर्थ. तर हा स्वामी संदेश एकत्रितपणे तुम्हाला कसा वाटला? खरंच या संदेशातून तुम्हाला नक्कीच काहीतरी चांगलं शिकायला मिळणार आहे. हा विश्वास हा हा विश्वास मला आहे, कारण हा संदेश तुमचं आयुष्य बदलून टाकणारा आहे आणि या संदेशातून तुम्ही तुमच्या आयुष्याची वाटचाल नक्कीच चांगल्या प्रकारे करू शकता. कारण जो माणूस दुःखात आहे त्याला प्रेरणादायी संदेश तुम्ही नक्कीच ऐकवा, कारण या संदेश एका संदेशाने त्याचं पूर्ण आयुष्य बदलू शकतं.
तर हा छोटासा संदेश तुम्हाला कसा वाटला आणि असेच जर संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त स्वामी सेवेकरी घडा, स्वामी सेवेकरी घडवा. तर भेटूया अशाच एका नवीन स्वामी संदेशासोबत. धन्यवाद.